जमल का? ये ये सरळ.
आता चाललोय आम्ही आणायला उल्हासनगरला सामान, निघतोय आता.
लायसन बिसन आहे टाकाटाक सगळं. आणि बघितलं असेल तुम्ही कसं पार्किंग किती खतरनाक आहे आमच्या गाड्याची, एकदम पार्किंग
पार्किंग डायरेक्ट बार याच्यातून हळूहळू काढायला लागतं.
हळूहळू काढ लागते, या पद्धतीने पार्किंग आहे.
आता निघलो आम्ही इथून.
बघू आता चला काय होईल ते. आम जरा सीट बेल्ट बिट लावू दे,
राहते घ्यायचं पर चालूच आहे भाई.
सीट बेल्ट लावायला लागेल रे, सीट बेल्ट लावायला लागेल, सीट बेल्ट लाव.
अरे भाई सीट बेल्ट लावायला लागेल.
तरी कल्याणचे आहे पब्लिक ठीक आहे, हिरो पब्लिक आहे.
हिरो
लावतो बाबा. सगळ्यांनी पण नियम पाळा, ट्रॅफिक नियम पाळा सगळ्यांनी बाबा, नियम पाळले पाहिजेत, नाहीतर चांगले चांगले फाईन आहे आता नवीन रूलनुसार.
नियम पाळलेच पाहिजे रे. फाईन असो नसो भाई, माणसं सीट बेल्ट मरल ना माणूस सीट बेल्ट नसल्यावर.
मरल मरल नाहीतर भाई आजचे नियम लय खतरनाक आहेत.
गाणे लावू का?
लावला गाणी लाव, तुझीच गाडी आहे. मी काय भाई या ड्रायव्हर आहे रे बाबा, मी ड्रायव्हर माणूस बाबा तुझ्या गाडीतला.
नाही रे, तुम्ही शेट लोक आहेत रे, सोन्याची दुकान आहे तुमची चार चार.
नाही रे बाबा ड्रायव्हर आमची चार दुकान असून फायदा काय? कसं आहे तुमचं, आम्ही असून तुम्ही जागेल माणसं ना, तुम्ही भाई सावकार भाई, तुम्ही कल्याणचे सावकार, आम्ही भाई कल्याण धंदा करणारे माणसं, तुम्ही सावकार माणसं भाई.
नाही नाही काय नाही, तुमच्या दुकान आहेत पण दुकान आहेत भाई, ते कमालची बात आहे तुमची, चार चार दुकान आहेत एक सांगून.
आईला काय आता बघू आता ते
आता पोचल्यावर तिथे अजून दाखवू तुम्हाला.
कशा कशा व्हरायटी आहेत.
हम्म.
Concrete dreams.
आता आम्ही प्रॉपर उल्हासनगर मध्ये पोहोचलोय, त्या शॉप कडे चाललोय. किती वेळ लागणार आहे आपल्याला?
एक तर पाच सात मिनिटं लागतील फक्त, पोचून जाऊ आपण.
हा फायनली आपण शॉप मधून निघालेलो आहे. सगळं आपलं बुक झालं, म्हणजे सनमायका विनमायका सगळा चॉईस करून झालेले आहेत आपले. ते आता डायरेक्ट उद्या डिलिव्हरी होईल घरी आपल्या.
आणि काय इकडे जे म्हणजे इकडे कसं उल्हासनगरमध्ये सामान सगळ्यांना वाटतं चीप वगैरे, असं काय नाही. इकडे क्वालिटी चांगली भेटते. जरा तुम्ही फिरचाल सगळेजण तर तुम्हाला पण कळेल. भिवंडी म्हणा, उल्हासनगर म्हणा, उल्हासनगर मध्ये आपल्याला लाईटचं सामान, परत म्हणजे वायर वगैरे असतात ते स्वस्त भेटतं. अजून फरक पडतो आपल्याला पॉलिकॅपच्या वायर वगैरे किंवा झुमर हे असं आपलं इकडे प्रॉपर क्वालिटी आणि चांगले म्हणजे रिझनेबल रेंजमध्ये भेटतं आपल्याला इकडे. जरा तुम्ही पण बघा, जरा तुम्ही पण काय घ्यायचं असेल तर कल्याणकर असेल तर तुम्हाला जवळच आहे, चांगला फायदा तुमचा इकडे. बघा तुम्ही ट्राय मारा इकडे कल्याणमध्ये, जर तुमचं घरचं काम चालू असेल तर तुम्ही करू शकता इकडे काय काय खरेदी करायचं असेल तर.
आता आपण डायरेक्ट घरी पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला. घरी जाऊ आता. आता पोहोचलोय वेदांच्या घरी. तर एक आम्ही चाललोय वरती आता सामान घेऊन.
ही अशी घर चालते
दाबला का? दाब.
बाई, बघितलं बाई, डेली लाईफ आहे आपली, दररोज आपण असंच काम करतो.
हो, डेली लाईफ. सामान घेऊ आता जाऊ, काम झालं ते दाखवू तुम्हाला आता.
सामान घेऊन घरी जाऊ. काम कसं चाललं आमच्या घराचं?
हम्म
घरातलं काम जरा जोरात चाललंय. बघा आता तुम्हाला लय माणसं येतील घरात, पण काही कामाची नाही. बघू चला आता. बाई घर बंद.
भाई घर बंद आहे?
थांब थांब, आता चालू.
आहेत ना?
थांब थांब, आई शपथ, फोन करायला लागला.
आहे का कोण? घर तर बंद झालेला आहे आता.
फोन करू, फोन करू.
फोन करा.
फोन पण असेल आतमध्ये बाबा, पण आम्हाला जायला येत नाही, फोन करायला लागतो आम्हाला. आतल्यांना, काम करणाऱ्या माणसांना आम्हाला फोन करायला लागतोय.
होम
उघडत नाही दरवाजा बाई आमच्या घरातून.
आता शो काढलाय भाई दरवाजा.
हात कर रे, मोठे कर, मोठं कर, हे कर, मोठं करून कर, मोठं करून सांगते.
हम्म मोठा आहे बघा. काम सुरू आहे घरामध्ये, काम फुल पेंडिंग मध्ये आहे. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे, सर्व कामं करून बिरून उल्हासनगरवरून आता डायरेक्ट घरी आलो आहे माझ्या.
झाला आता आपला हा दुसरा दुसरा पहिला दिवस झाला कालचा, हा दुसरा दिवस आहे ब्लॉगचा, तो पण संपून गेला, पूर्ण कामं झाली. असं आपलं दररोज दररोजच्या जीवनामध्ये जसं जसं चा, चा, हे घडतं तसं त्या पद्धतीने आमचा ब्लॉग आहे.
हम्म कामं सगळे तर झालेले आहेत.